मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे भीमा कोरेगाव युद्धातील शौर्यगाथा. या युद्धातील महार सैनिकांचा विजय, त्यांच्या शौर्याची, पराक्रमाची, अस्मितेची आणि मानवी अधिकार मिळवण्याची शौर्यगाथा आहे. त्यांची ही शौर्यगाथा प्रत्यक्ष रणांगणातून ऐकण्यापूर्वी आपण जाणून घेऊया महार समाजाच्या शौर्याचा थोडक्यात इतिहास. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये मावळे म्हणून महार लोकांनी महत्वपूर्ण पराक्रम गाजविल्याचे अनेक इतिहासामध्ये दाखले उपलब्ध आहेत. पुढे संभाजी महाराजांच्या हत्येनंतर सन्मानपूर्वक त्यांचा अंतिम संस्कार याच समाजातील लोकांनी केलेला आहे. त्याही पुढे पेशव्याचे राज्य स्थापन झाले आणि पेशव्यांच्या राज्यामध्ये महार समाजावर धर्मशास्त्राच्या अंतर्गत, मनुस्मृतीच्या अंतर्गत अनेक जातीय बंधने लादण्यात आले. त्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी वावरताना या महार समाजातील लोकांना कमरेला झाडू आणि गळ्यामध्ये मडकं अडकवून वावरावं लागत असे. तर दुसऱ्या बाजूला त्याच कालावधीमध्ये या देशात इंग्रजी साम्राज्याद्वारे सत्ता प्रस्थापित करण्याची एक प्रकारची मोहीम सुरू झाली होती. वीरा शिंदे लिहितात की इंग्रजांनी या देशामध्ये व्यापारी म्हणून आले आणि या देशावर राज्य प्रस्थापित करण्यासाठी इंग्लंडमधून सैनिक आणले नाही, तर याच देशातील अनेक राजे महाराजेंना प्रलोभने देऊन त्यांच्या त्यांना फितूर करून इथे राज्य प्रस्थापित करण्याची प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली आहे. आणि महार समाजाला याची जाणीव झालेली होती की इंग्रजी राजवटीमधून सुद्धा या संपूर्ण देशातील जनतेची छळवणूक पिळवणूक केली जाणार आहे. त्याचबरोबर या पेशवाई राज्यामध्ये सुद्धा आपल्यावर अनन्वित जातीय व्यवस्थेच्या अंतर्गत अत्याचार होत आहेत, म्हणून आपण पेशव्यांशी समेट घडून या मातृभूमीच्या रक्षणासाठी पेशव्यांच्या बाजूने इंग्रजांच्या विरुद्ध लढले पाहिजे असा त्यांचा संकल्प होतो. मग त्यासाठी सरदार सिद्धनाक यांच्या नेतृत्वाखाली महार शिष्टमंडळ राजे पेशवे यांना भेटण्यास जातो आणि त्या भेटीमध्ये महार समाजाच्या वतीने सिद्धनाक राजे पेशवे यांना बोलतात, महाराज, आम्ही इंग्रजांच्या बाजूने बिलकुल लढणार नाही, तशा प्रकारची आमची आंतरिक इच्छा सुद्धा नाही. आम्ही आपल्या हिंदुस्थानच्या रक्षणासाठी, या मातृभूमीच्या रक्षणासाठी आमच्या प्राणाची बाजी लावणार आहोत, प्रसंगी प्राणार्पण सुद्धा करणार आहोत, अशा प्रकारचा मनोदय ते व्यक्त करतात. त्याच प्रसंगी सिद्धनाक असे म्हणतात की महाराज, आम्हाला सुद्धा या राज्यामध्ये माणुसकीचे अधिकार द्यावे, माणसाप्रमाणे आम्हाला वागविण्यात यावे, एवढीच आमची न्यायाची माणुसकीची मागणी आहे. ही मागणी ऐकून बाजीराव दुसरे हे अतिशय अत्याधिक क्रोधित होतात आणि म्हणतात, या धर्मशास्त्रानुसार केवळ तुम्ही आमची सेवा करणे हेच तुमचं कार्य आहे, तुम्हाला मानवतेचे अधिकार मागण्याचा अधिकारच नाही. मग या अधिकारासाठी तुम्ही आमच्या बाजूने लढले त्याची पर्वा नाही, किंवा इंग्रजाच्या बाजूने लढून आमची कोणतीही परिस्थिती उद्भवली, आमचा कितीही पराजय झाला तरीही त्याची पर्वा नाही. परंतु मातृभूमीची अस्मिता जागृत असणारे सिद्धनाक पुन्हा अतिशय नम्रपणे राजे पेशव्यांना म्हणतात, महाराज, आम्ही सुद्धा आपलेच प्रजाजन आहोत, आमच्यावर आपण दया दाखवावी, आम्हाला पदरात घ्यावे आणि या मातृभूमीची सन्मानपूर्वक सेवा करण्याची संधी द्यावी. त्यानंतर पेशवे अधिक त्वेषाने क्रोधाने बोलतात, खबरदार, पुन्हा अधिकाराची मागणी केली तर तुम्हाला सुईच्या टोकावर मावेल एवढे अधिकार सुद्धा मिळणार नाहीत आणि तुम्ही खबरदार यानंतर तशा प्रकारच्या अधिकाराची मागणी केली तर त्या संबंधीचा आम्ही विचार सुद्धा करणार नाही. आणि त्यांना बाहेर जाण्याचा आदेश दिला जातो. त्याही नंतर सिद्धनाक आपली विनंती प्रस्तुत करतात, परंतु त्यांची दखल न घेतल्यामुळे नाईलाजास्तव संपूर्ण समाजाच्या वतीने सिद्धनाक जाहीर करतात, राजे पेशवे, यानंतरही आम्ही इंग्रजाच्या बाजूने लढलो तर ते आमचा देशद्रोह किंवा मातृभूमीशी द्रोह ठरणार नाही याची आपण दखल घ्यावी आणि आमच्या अधिकारासाठी, मानवीय हक्कासाठी आम्ही निश्चितपणे लढा देऊ आणि असं जाहीर करून दरबाराच्या बाहेर पडतात. जात पंचायतीच्या द्वारे सिग्नाक यांच्या नेतृत्वात घेतलेला निर्णय संपूर्ण महार समाजाला पोहोचविण्यात येतो आणि त्यानंतर अतिशय मोठ्या संख्येने महार समाजातील जवान या इंग्रज सैन्येमध्ये दाखल होतात आणि अनेक ठिकाणी अनेक लढायामध्ये पराक्रम गाजवतात. त्या लढायांचा इतिहास मी आपल्या समोर सादर न करता आपणास घेऊन जातो भीमा कोरेगाव युद्धाच्या रणभूमी लगत. तो दिवस आहे अठराशे सतराच्या डिसेंबर महिन्यातील तीस डिसेंबरचा आणि या तीस डिसेंबरच्या दिवशी पुण्याच्या फुलगाव या नगरीमध्ये पेशवे इंग्रजांना अंतिम पराभूत करण्यासाठी तीस हजार सैनिकांची जमवाजमव करतात आणि ते पुण्यावर एक शेवटचा विजय मिळवण्यासाठी लढा करण्याच्या तयारीत असतात. या संबंधीची माहिती पुण्याच्या रक्षणासाठी तैनात असलेले इंग्रज अधिकारी बर्ग यांना मिळते. मग त्या संबंधीचा ते उपाय योजतात आणि त्यासाठी पुण्यापासून सत्तर किलोमीटर अंतरावर त्यांची सैनिक छावणी असते आणि ते म्हणजे शिरूर या ठिकाणी. आणि शिरूर या ठिकाणी सैनिक मदत मिळवण्यासाठी ते लखोटा विशेष दूत पाठवतात. तो लखोटा एकतीस डिसेंबरच्या सायंकाळी शिरूर येथे दाखल होतो. तेथील कर्नल फिलिप्स यांना मानाचा मुजरा करतात आणि पत्र समर्पित करतात. त्या पत्रामध्ये बर्ग यांनी लिहिलेलं असते की पेशव्याचे तीस हजार सैनिक पुण्यावर कधीही हमला करू शकतात. आमच्याकडे अतिशय मर्यादित सैन्य आणि शस्त्रसाठा आहे, म्हणून आपण शक्य तेवढ्या लवकर पुण्यामध्ये मदतीसाठी अधिकाधिक संख्येने सैनिक पाठवावे. लगेच फिलिप्स निर्णय घेतात आणि सैनिक पाठवण्याची व्यवस्था करतात आणि मग या सैन्याचं नेतृत्व तो ते सोपवितात कॅप्टन स्टॉटन यांच्याकडे. कॅप्टन स्टॉटन पाच सैनिक पाच इंग्रज सैनिक अधिकारी, दोन तोफा, पंचवीस तोफा चालवणारे सैनिक, दोनशे सत्तर घोडेस्वार आणि त्याचबरोबर पाचशे महार सैनिक यांना सुपूर्द करतात. आणि हे सर्व सैनिक असतात बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीची सेकंड बटालियन, फर्स्ट रेजिमेंट म्हणजेच महार बटालियनचे. हे सैनिक पुण्याला प्रस्थान करण्यासाठी अठराशे सतराच्या एकतीस डिसेंबरच्या रात्री म्हणजेच वर्षाच्या शेवटच्या रात्री ठीक रात्री साडेआठ वाजता पुण्याला ते प्रस्थान करतात. पुण्याला प्रस्थान करताना रात्रभराचा थंडीच्या प्रवास करून ते सकाळ होते तेव्हा पोचतात कोरेगावच्या बाजूला भीमा नदीच्या तीरावर आणि त्या ठिकाणी त्यांना हजारोंच्या संख्येने तैनात असलेले आणि पुण्यावर स्वारी करण्यासाठी सज्ज असलेले पेशव्यांचे सैनिक लक्षात येतात. पेशव्यांच्या सैनिकाकडून सुद्धा या इंग्रज कंपनीच्या सैनिकांची पाहणी केली जाते आणि त्यांना एकतर युद्ध करा किंवा शरणागती पत्करा असं आव्हान केलं जाते. स्टॉटन यांच्या नेतृत्वात पाचशे सैनिक, अडीचशे घोडस्वार यांच्याकडून युद्धाची रचना केली जाते. कोरेगावच्या गडीवर तोफ तैनात केली जाते आणि युद्धाचं रणशिंग फुंकल्या जाते आणि प्रत्यक्ष युद्धाला प्रत्यक्ष युद्धाला एक जानेवारी अठराशे अठराला तेच भीमा कोरेगावचं युद्ध म्हणून ओळखल्या जाते. ते युद्ध प्रारंभ होते आणि त्या युद्धामध्ये ब्रिटिशांचे मर्यादित सैनिक आणि पेशव्यांचे अठ्ठावीस हजार सैनिक यांचा प्रत्यक्ष सामना होतो. लढाईला प्रारंभ होते. पहिल्या पाडावामध्ये ब्रिटिशांकडून चिश्लोमा यांच्या नेतृत्वात अनेक तोफा डागल्या जातात आणि पेशव्यांच्या सैनिकांना तिथर बिथर केले जाते. त्यांच्यावर अगदी हमला करून अनेक सैनिक मृत्युमुखी पडतात. परंतु त्याच प्रसंगी पेशव्यांचे सैनिक सुद्धा अतिशय जाबाज असतात. पेशव्यांचे सरसेनापती बापू गोखले यांच्या नेतृत्वात ते लढत असतात आणि त्यांनी गनिमी काव्याच्या माध्यमातून ब्रिटिशांचा तोफधारी चिश्लोमा यांच्यावर वार केला जाते, त्यांना मृत्यू पाडलं जाते आणि त्याही नंतर चिश्लोमा यांच्या शरीरावर अनेक वार केले जातात. त्यांचं डोकं शिरापासून वेगळं करून तलवारीमध्ये लटकवून त्यांच्या देहाची विडंबना केली जाते. आणि या घटनेने इंग्रज सैन्यामध्ये असलेले इंग्रज अधिकारी आणि अन्य अधिकारी सैनिक घाबरतात आणि कॅप्टन स्टॉटनकडे आपण सुद्धा या युद्धामधून माघार घेतली पाहिजे, या हजारोंच्या सैनिका समोर आपले केवळ मर्यादित सैनिक टिकाव धरू शकणार नाहीत अशी ते मागणी करतात. ही बातमी महार सैनिकांना जेव्हा समजते तेव्हा महार सैनिक चिश चिश्लोमा जरी मृत्यू पावले तरी स्टॉटन यांच्याकडे मागणी करतात की कॅप्टन साहेब, आम्ही आमच्या रक्त देहातील रक्तामध्ये असलेल्या शेवटच्या थेंबापर्यंत लढू, शेवटच्या श्वासापर्यंत लढू, परंतु आम्ही कदापिही माघार घेणार नाही. अशा प्रकारचा संकल्प जाहीर केल्यानंतर या महार सैनिकांकडून दारुगोळा संपलेला असताना, तोफखाना समाप्त झाला असताना केवळ तलवारीच्या जोरावर युद्ध सुरू होते. युद्ध लढतात आणि या युद्धामध्ये अशी काही कामगिरी महार सैनिकाकडून दाखवली जाते की या हजारोंच्या पेशव्याच्या सैनिकांना दहशत बसते.
पेशव्यांच्या सैनिकांचे सरसेनापती बापू गोखले यांचा मुलगा गोविंद बाबा याची हत्या केली जाते. या हत्येनंतर बापू गोखले आणि त्यांचे प्रमुख सैनिक पुन्हा व्यूहरचना करतात. मोठ्या हिमतीने, शक्तीने या सैनिकावर तुटून पडतात. परंतु महार सैनिकांचं शौर्य, पराक्रम, धैर्य अतिशय अद्भुत स्वरूपाचं असते. त्यासमोर या पेशव्यांच्या सैनिकाचा टिकाव लागत नाही, त्यांच्या दहशत निर्माण होते. शेकडोच्या संख्येने पेशव्याचे सैनिक मारले जातात. ही अशीच लढाई अगदी सायंकाळपर्यंत सुरू असते आणि सायंकाळी पेशव्याच्या सैन्यातील हजारो सैनिक पळून जातात आणि या युद्धाचा अशा पद्धतीनं शेवट होतो. या युद्धामध्ये ठराविक मर्यादित असलेले पाचशे महार सैनिक, दोनशे सत्तर घोडस्वार यांच्याकडून विजय प्राप्त केला जाते. दुसऱ्या दिवशी स्टॉटन यांच्याकडून रणभूमीचा दौरा केला जातो आणि त्यामधून जाहीर केलं जाते की या युद्धामध्ये पेशव्यांचे सहाशे सैनिक ठार झाले, तर ब्रिटिशांच्या कंपनीमध्ये असलेले विभिन्न जातीचे आणि महार बटालियनचे एकूण दोनशे सत्तर सैनिक ठार झाल्याचे ते जाहीर करतात. अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवतात. म्हणजेच ब्रिटिशांच्या सैन्याने महार सैनिकांनी गाजवलेलं हे शौर्य त्यांचा अतिशय महान पराक्रम आहे. त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे युद्ध लढलेलं आहे. रात्रभराचा शिरूर ते भीमा कोरेगावचा एकोणचाळीस किलोमीटरचा प्रवास त्यांनी पैदल करून सकाळी केवळ भीमा नदीतील पाणी प्राशन करून त्यांनी युद्धाला सुरुवात केलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला हे पेशव्यांचे सैनिक अगदी सुसज्ज स्वरूपामध्ये असतात. म्हणजेच हे आकस्मिक स्वरूपाचं युद्ध झालेलं आहे. खऱ्या अर्थाने महार सैनिकांना आपलं कर्तृत्व हे पुण्याला जाऊन गाजवायचं होतं, अशा प्रकारचा हा प्रसंग आहे. आणि म्हणून हे युद्ध महार सैनिकांनी केवळ इंग्रजांचे सैनिक म्हणून लढलेलं नव्हतं, तर आपल्यावर, आपल्या समाजावर, आपल्या जातीवर या पेशव्यांच्या राजवटीने केलेले अत्याचार, या अत्याचाराचा एक प्रकारचा तो बदला असतो आणि त्या बदल्याच्या भावनेतूनच या महार सैनिकांना उपाशी पोटी प्रवास केल्यानंतर सुद्धा शक्ती प्राप्त होते, शक्ती ते धारण करतात आणि त्यामधून या पेशव्यांच्या सैनिकावर ते विजय मिळवतात. आणि हे शौर्य अतिशय महान आहे, अवर्णनीय आहे. अशा प्रकारचं शौर्य महार सैनिकांनी गाजवल्यामुळेच या भीमा कोरेगावच्या ठिकाणी तीन वर्षानंतर सव्वीस मार्च अठराशे एकवीस ला शौर्य स्तंभ उभारण्याचं कार्य सुरू होते आणि त्या शौर्य स्तंभाच्या कोनशिलाच्या प्रसंगी कॅप्टन हस्किन्सन यांच्याकडून या शूर जवानांना सलामी दिली जाते आणि त्यानंतर कॅप्टन नड हे आपल्या या शूर जवानांच्या संबंधी भावना व्यक्त करतात. कॅप्टन शूर काय म्हणतात? ते म्हणतात, जगातील युद्धाच्या इतिहासामध्ये या भीमा कोरेगावच्या युद्धामध्ये महार सैनिकांनी गाजवलेलं कर्तृत्व, त्यांची कामगिरी अतिशय महान आहे, चमकदार आहे. जगातील पूर्वोत्तर राष्ट्रामध्ये झालेल्या युद्धामध्ये ही महान कामगिरी आहे. या युद्धाची दखल जगातील इतिहासकाराकडून सुद्धा घेतली जाईल याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही. अशा प्रकारच्या भावना या कॅप्टन नड यांच्याकडून तीन वर्षानंतर कोनशिला समारंभामध्ये भीमा कोरेगाव विजय स्तंभाच्या कोनशिला समारंभामध्ये व्यक्त केल्या जातात. त्याही पुढे जाऊन या युद्धामध्ये इंग्रज अधिकारी असलेले कॅप्टन स्टॉड यांची मनोदय, यांच्या भावना मी तुमच्या समोर मांडतो आणि ते त्यांच्या भावनेमधून या भीमा कोरेगाव युद्धाचा इतिहास पूर्ण नमूद त्यांनी केलेला आहे. तो इतिहास पूर्ण आपल्या समोर न मांडता नड कॅप्टन टॉड काय म्हणतात, ते म्हणतात की भीमा कोरेगावचं युद्ध म्हणजे थर्मापिली आहे. भीमा कोरेगावचं युद्ध म्हणजे थर्मापिली. आणि मग थर्मापिली म्हणजे काय, तर थर्मापिली म्हणजेच केवळ तीनशे सैनिकांनी दहा हजार सैनिकांनी दहा हजार सैनिकांना पराभूत करण्याचा पराक्रम आहे. परंतु या ठिकाणी तर केवळ पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांच्या सैनिकांना अगदी पराभूत केलेला आहे, अनेक सैनिकांना ठार केलेला आहे. म्हणून ही केवळ थर्मापिली नव्हे तर त्याही पेक्षा महान कर्तृत्व या सैनिकांनी गाजवलेलं आहे. पुढे जाऊन एकोणीसशे वीस ला माउंट फोर्ड मुंबईच्या असेंब्लीमध्ये भाषण करतात आणि त्या भाषणामध्ये महार समाजाने इंग्रज राजवटीमध्ये गाजविलेल्या कर्तृत्वाचा उल्लेख करताना ते नमूद करतात की भीमा कोरेगाव मध्ये उभारलेला विजय स्तंभ हे महार सैनिकांच्या जयाचे, पराक्रमाचे, शौर्याचे प्रतीक आहे. ते इतिहासामध्ये नोंद घेतलेली आहे. अशा प्रकारची वर्णन ते करतात. आणि त्याही पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या युद्धाचा संपूर्ण अभ्यास करतात. अभ्यास केल्यानंतर प्रत्यक्ष एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस ला आपल्या या सहकाऱ्यांसह या भीमा कोरेगावच्या स्तंभाला भेट देतात आणि त्याच ठिकाणी आपल्या समाजातील लोकांसमोर ते भावना व्यक्त करतात की आपण, तुम्ही, आम्ही घाबरणाऱ्या, भिवून जगणाऱ्या किंवा भागुबाई स्वरूपाच्या भित्र्या लोकांचे वारसदार नाही आहोत, तर आपण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये कर्तृत्व गाजवलेले, त्याचबरोबर इंग्रजांच्या सैन्यामध्ये महार बटालियनच्या अंतर्गत केवळ पाचशे शूरवीरांनी या अठ्ठावीस हजार सैनिकांना पराभूत करणारे जे शूर सैनिक आहेत त्यांचे आपण वारसदार आहोत. म्हणून आपण सुद्धा शौर्य धारण केलं पाहिजे, आपण सुद्धा कर्तृत्व गाजवलं पाहिजे. या आधुनिक समाज व्यवस्थेमध्ये आपण सुद्धा विद्वत्ता सहन केली पाहिजे, आपण सुद्धा वाघासारखं जगलं पाहिजे, निर्भयपणे जगलं पाहिजे. आणि तो संदेश त्यांनी दिला, तो संदेश या समाजाने धारण केला, म्हणूनच आज आपल्याला प्रगती झालेली, उन्नती झालेली दिसते. या व्हिडिओमधून मी आपल्या समोर या महार सैनिकांचं कर्तृत्व स्पष्ट केलेलं आहे आणि या महार सैनिकांचं कर्तृत्व, शौर्य म्हणजेच एक जानेवारी अठराशे अठराचा हा शौर्य दिवस आणि म्हणूनच प्रत्येक एक जानेवारी हा भीमा कोरेगाव शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. त्या संबंधीचा आपण त्यांना अभिवादन करतो. या अगदी मर्यादित व्हिडिओ मधून हे शौर्य आपल्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न केला आणि शेवटी या भीमा कोरेगाव युद्धामध्ये कर्तृत्व गाजवणाऱ्या या महार सैनिकांना मी अभिवादन करतो आणि आपली रजा घेतो.